लईच भागरे भागरे बाई हे. माझ्या ह्याच्यातलं बरं होतं जशी.
घेऊ ना मग गाडी.
मी येते काय?
गाडीवर
घेऊ मी?
गोटे मावशी दोघं जागा नाही म्हणून.
ऐ.
गोटे मावशी लगेच म्हणलं मला पण
सगळ्यांना खायला संत्रा घेतल्यात, पर्स मध्ये पाण्याची बाटली घेतली, चॉकलेट घेतले.
चॉकलेट घ्यायला कोणी देईन का पैसे मला? चांगलं काम होईल.
मस्त मोठा टेम्पो केलाय याचा.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे काय जुगाड आहे, टेम्पोला मागून गाडी लावलेली आहे, बैलगाडी. तर मैत्रिणींनो, आम्ही यांना आज चाललेलो आहोत कालभैरवनाथाला. तर आज आहे पौष अमावस्या आणि दोन भावांची पंगत होती, तिथे भंडारा होता, तर त्यासाठी हा टेम्पो केलेला आहे. आणि ही जी गाडी आहे ना, तर ही पुढं कुठंतरी सोडायची आहे. तर माझी लहानी बहीणही आली होती आणि सर्व भावजया, ज्योती, आमचं सर्व कुटुंब. तर आम्ही चाललेलो आहोत कालभैरवनाथाला. तर चला, तुम्हाला बराच वेळा कालभैरवनाथाचं मंदिर मी दाखवलेलं आहे, तर आज पण थोडंसं तुम्ही पुन्हा सहभागी व्हा.
ये बुवांनी किती सोय केली आम्हाला चढायला टेम्पो मध्ये. आम्ही चाललोय आगडगावला, आज आहे पंगत. अरे इथून चढा ना, इथून.
थोडीशी साधी भोळी. अरे हे घे, हे घे. हे वाला घे नाही, बरोबर. नाही नाही.
तर या टेम्पोमध्ये ना सर्वात मोठी बहीण आहे आणि तिचे ना सहा नातवंड आहेत. तर इतका आरडाओरडा सगळं काही होतं. तर भरपूर असे नातवंड आहेत आमचे. तर हे सगळे दिसतात लहान, ते सगळे आमचे नातवंड आहेत. आणि चुलत्या, वहिन्या, आम्ही दोन तीन बहिणी, तर या सर्व आम्ही चाललेलो आहोत अशा पद्धतीने सगळं लटंबळ घेऊन या टेम्पोमध्ये. आणि पोरं शूटिंग घेत होते, तर पोरांनी पांढरीच्या घाटातली ही शूटिंग घेतलेली आहे. आणि आपण जेव्हा आगडगावला जातो ना, तर तिथं बी खूप मस्त असा व्ह्यू आहे. तुम्ही कितीतरी वेळा आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, कारण तिथं वा वाऱ्यावर वीज तयार होते, तर पवनचक्क्या आहेत आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर चला मुलांच्या आरडाओरड्यात आणि सगळ्यांना घेऊन, तर चला मस्त असं वाटतं पहा.
झाला क्लोज आता वय फोटो काढ.
शिव ए शिव इकडे चल. म्हशी काय म्हशी काय देखो देखो
दिंडी काय म्हशीची दिंडी, म्हशीची.
ओय कुठे चाललंय इकडे? वळा नाचतोय तिकडं. इकडे काय लाली बाळू काकाला सोडून काय नको कुठे.
आरतीवाले पंक्तीवाले चालले. हे काय पंक्तीवाले ते.
दिसतं ना आपल्याला घोडा घोडा का ऐ, इकडे भाई का कुठे तू? मला जाऊ दे, तू येऊ नका. तू यायचं नाही. तू जर आली ना पाय मग येऊ नको. आली काय आली
घोडा आला, घोडा आला, घोडा आला.
आली ती.
पोरं कुठे आहे पण आपले?
मागे.
लय लवकर आले पण. आपण ते आपण ते ए काकू कसं उंचवर
पोस्ट ऑफिस
दिसत नाही ना ते मध्ये ये त्याला.
हा, लय वेळा घेत.
तर आज आहे पौष अमावस्या आणि इथं काल भैरवनाथाला सत्तर अन्नदात्यांची पंगत आहे. तर या जोडप्यांच्या हस्ते इथं पूजा केली जाते, हा घोडा नाचवला जातो. तर मैत्रिणींनो, हा ब्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा. तर आगडगाववरून तीळ आणलेले होते. तर आगडगावच्या बाजारामध्ये खूप छान असे गावरान तीळ मिळतात. तर हे तीळ आणलेले होते. आमच्या ऋग्वेद ऋषांगला तिळाचे लाडू खूप आवडतात. तर दुसऱ्या दिवशी म्हटलं चला आता तिळाचे लाडू करून घ्यावा. तर स्वच्छ असे तीळ करून आहे ना मस्त तीळ भाजून घेतले. आणि थंडीमध्ये तिळाचे लाडू खाल्ले ना तर कॅल्शियमची कमतरता होत नाही शरीरामध्ये. तर पूर्ण असा आगडगावचा व्हिडिओ मी घेतलेला नाही, कारण भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. आमच्याही अन्नदानाच्या वेळेस मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने ना ही तीळ अगोदर बारीक केले आणि त्यानंतर गूळ फोडून घेतलाय.
आम्ही ना तिळाचे लाडू बनवतोय. काल आगडगावला गेलो होतो ना, तर तिथून मस्त असे तीळ आणले. संक्रांतीलाच बनवायचे होते पण ते राहून गेले. आता बनवतोय तिळाचे लाडू. है ना पिल्लू?
पातील गरम.
हम्म, तीळ भाजून घेतले मस्त.
आता गुळ
गुळ घालायचं त्याच्यात.
इथं तीळ आहे अजून.
हम्म.
त्याच्या गुळ या पावडर मध्ये गुळ घालायचा आहे अजून, मग गोड होईल.
तर इथे ना मी आज मुखवास पण बनवलाय. तर
तर जेवण झाल्यावर किंवा जेवणाच्या अगोदर कधीही आपण हा मुखवास खाऊ शकतो. यामध्ये जवस, तीळ आणि जिरे, तर धने आणि आपण बडीशेप ही यामध्ये घालू शकतो.
तर आज आहे ना छान असं मस्त मुखवास पण बनवलाय, जिरे, तीळ आणि जवस घालून. आणि ऋषांसाठी करायचे आहे तिळाचे लाडू. कस काय लागला रे मुखवास?
भारी.
हम्म. गार झाल्यावर भरून ठेवायचे डब्यात.
पण जळूनच गेला केक आहे.
तर आमच्या इथं मावताईने पण पहा कसं काहूर घातलंय, कारण तिला पण तिळाचा लाडू खायचा आहे. तर कोणतीही रेसिपी केली ना अगोदर तिला द्यावा लागती. तर मैत्रिणींनो, यामध्ये सैंधव मीठ घालून आणि एकदम कडक असं मस्त भाजून घ्यायचं आणि एका डब्यामध्ये भरून त्यामध्ये छोटासा चमचा ठेवायचा. जाता येता तोंडात टाकलं ना तर आपल्या हाडाची कधीही झीज होणार नाही किंवा कॅल्शियम कधीही कमी पडणार नाही. तर स्त्रियांसाठी हे खूप जरुरी आहे. तर चला भेटूया पुन्हा.